नमस्कार, आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, आपण काल नेहरू मैदानमधील एक बातमी प्रकाशित केली होती. त्याच्यानंतर अमरावती महानगरपालिकेने दखल घेतलेली आहे आणि येथील एवढा कचरा होता, काल जो आपल्याला कचरा पाहायला मिळत होता तो कचरा आज येथे पाहायला मिळत नाही आणि पारधेही नेहरू मैदानमधून आज यांनी येथून उचलून दुसऱ्या ठिकाणी यांना पाठवलेले आहे. मित्रांनो, महानगरपालिकेकडून अशीच अपेक्षा आहे का प्रत्येक जागी जे तुम्ही डम्पिंग ग्राउंड बनवून ठेवलेले आहे अशाच प्रकारे तुम्ही डम्पिंग ग्राउंड इथून गायब करावे आणि जेणेकरून म्हणजे कसे आहे का नागरिकांना कोणतीही समस्या होणार नाही, कारण की तुम्ही टॅक्सच्या नावावर आमच्याकडून भरघोस पैसा वसूल करते आणि काम कोणत्याही प्रकारे होत नाही. भ्रष्ट अधिकारी किंवा कर्मचारी हे फक्त पैसे खातात, बिल काढतात, टेंडर काढतात, टेंडरवाल्यांना हे बिल लवकरात लवकर काढून देतात. अशा अधिकाऱ्यांनीही यावर लक्ष द्यावे. धन्यवाद. अमरावती महानगरपालिका.